नमस्कार, आपण पाहत आहेत global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणास आंदोलनाला आलेल्या मराठा समाजाच्या लोकांना रात्रीच्या वेळी मोकळ्या जागेत झोपावं लागत आहे. अशा वेळेस त्यांच्याकडे झोपण्याकरता जमिनीवर अंथरण्याकरता साधन नसल्याने मुंबई काँग्रेसचे हिरा देवासी कुलाबा विधानसभेच्या माध्यमातून लोकांना पांघरण्याकरता पाच हजार ब्लँकेट व पाच हजार चटई वितरण करण्यात आले आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधीने केलेला आढावा पाहूया. पुढे हिरा देवासी काय म्हणाले.
देखिए, फिलहाल तो मैं एक इंसानियत के नाते सेवा के लिए आया हूँ। दो दिन पहले हमने खाने की व्यवस्था की थी, चार पांच हजार समोसा की, पानी की व्यवस्था की थी। आज खाना बहुत है तो इनके ना मेन सोने के लिए और बिछाने के लिए तकलीफ हो रही है। तो हम इंसानियत के नाते आए। मैं चुनाव हार गया था कुलाबा तो चुनाव लड़ा था और एक इंसानियत के नाते कि मेरे को मेरा फर्ज है, मेरी विधानसभा में जैसे हमारे राजस्थान में मेहमानों को भगवान माना जाता है, ये हमारे मेहमान है। वो आरक्षण अलग मुद्दा हो गया, लेकिन मेरे विधानसभा में मेरा फर्ज बनता उनकी सेवा करना।
आप लोग आप लोग सेवा कर रहे हो, ये आंदोलन आज नहीं जाएगा, इसके लिए सरकार से आप क्या मांग
अरे इसके ऊपर सरकार को विचार करना चाहिए। क्या पिछले तीन चार दिन से इस, इतना बड़ा आंदोलन हो रहा है और हर जगह पे लोगों के बीच में आम पब्लिक भी, गणपति का सीजन है तो सब इसमें मैं चाहता हूं कि इसमें सरकार को इंटरफेयर करके इसका जो भी है मुद्दे पे आके बात करना चाहिए उनके साथ।
धन्यवाद. आम्हाला हे माणूस कोण आहे ते आम्हाला माहिती नाही, पण यांच्या लेकर बाळाला, यांच्या कुटुंबाला या मराठा समाजाचा आशीर्वाद लागावा ही आमची भावना आहे. कारण का कारण आम्हाला सर्दी, डोकंदुखी म्हणजे या ठिकाणी बार बार पाऊस येत आहे, तरी या ठिकाणी आम्हाला म्हणजे झोपण्यासाठी आणि पांघरण्यासाठी ब्लँकेट आणि चटईचा देऊन यांनी आम्हाला उपकार केल्यावानी झालेला आहे. यांनी समाजाचे असतील किंवा नसतील मला माहिती नाही, पण यांना या अशा माणसाला म्हणजे हा कुलाबा जे मतदारसंघ आहे तर यांना निवडून देऊन यांना या कुलाबातले लोक त्यांनी सहकार्य करावं, माझी एवढी भावना आहे.